नमस्कार, मी रचना कोरे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rachana Kaladarpan. तर मंडळी, नॉनव्हेज म्हटलं की आपल्या सर्वांच्या आवडीचा विषय म्हणजे चिकन. तर हेच चिकन आपण नेहमी त्याच त्याच पद्धतीने खायला आपल्याला आवडत नाही किंवा आपल्याला असं वेगळ्या पद्धतीने करून खायला आवडतं. आणि मुलांच्या आवडीचा विषय म्हणजे के एफ सी चिकन. मुलं बाहेरचं खातात आणि आपल्याला ते नको असतं. आपल्याला असं वाटतं की आपण त्यांना घरच्या घरी के एफ सी टाईपचं चिकन बनवून देऊ शकतो का? तर हो, ही पद्धत खूप सोपी आहे. आपण के एफ सी टाईपचं क्रिस्पी चिकन घरच्या घरी बनवून आपल्या मुलांना देऊ शकतो. चला तर पाहूया के एफ सी टाईपचं क्रिस्पी चिकन. तर पाहूया आपल्या क्रिस्पी चिकनसाठी लागणारं साहित्य. अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, मैदा घेतलेला आहे, कॉर्नफ्लोअर, आलं आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे, नॉर्मल आपला घरचा मसाला घेतलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, गरम मसाला आहे, एक अख्ख्या लिंबाचा रस घेतलेला आहे, ही काळी मिरी पूड आहे, चवीपुरतं मीठ, हळद आणि एक अंड आणि आपल्याला लागणार आहे सोडा. तर आता आपण आपलं चिकन मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेशनसाठी सगळ्यात पहिलं मी वापरते एक संपूर्ण लिंबाचा घेतलेला रस, दोन टीस्पून घेतलेली आहे आलं आणि लसूणची पेस्ट. आता आपण याच्यामध्ये घालतोय काश्मीरी लाल मिरची पावडर दोन टीस्पून घेतलेली आहे. आपला घरचा मिक्स मसाला आहे जो तुम्ही चवीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तुम्हाला तिखट हवं असेल तर तिखट वापरू शकता. मी अडीच टीस्पून असा घेतलेला आहे घरचा मसाला. एक टीस्पून घेते गरम मसाला, अर्धा चमचा घेतलेली आहे हळद, चवीपुरता मीठ आणि काळी मिरी पूड. आणि आता घालून घेऊया त्याच्यामध्ये अंड. आता आपण हे चिकन छान मॅरिनेट करून घेऊयात. हे छान मॅरिनेट झालं की हे दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून घेणार आहोत. तुम्ही हे चिकन मॅरिनेट केलेलं चिकन जितका जास्त वेळ मॅरिनेट करत ठेवाल तितकं त्याला छान चव येते. तुम्हाला हे दुसऱ्या दिवशी वापरायचं असेल तर तुम्ही असंच मॅरिनेट करून हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. इतकं छान ते मुरतं आणि त्याची चव खूप छान लागते.
आता हे मॅरिनेट केलेलं चिकन आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवूया. जोपर्यंत चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण आता याचं कोटिंग तयार करून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घेते याच्यामध्ये मैदा, पाच ते सहा चमचे मैदा घेऊया.
आता यातमध्ये यामध्ये घालूया आपण तीन चमचे कॉर्नफ्लोअर, चवीपुरतं मीठ. आता आपण घालूया आले लसणाची पेस्ट आणि घालून घेते मिरपूड. हे कोटिंग आता आपल्याला व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण इथे आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. तर आलं लसूण आणि आल्याची पावडरसुद्धा मिळते, तुम्ही ती ड्राय पावडरसुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. आणि एक आणखीन छान चवीसाठी तुम्ही कांद्याची पावडरसुद्धा वापरू शकता, त्याने खूप छान चव येते. तर आपलं चिकन छान मॅरिनेट झालं आहे. आता आपण त्याला कोट कोटिंग करून घेऊया. तर कोटिंगसाठी आपण एका बाउलमध्ये काढलेला आहे सोडा आणि आता एक एक पीस घेऊन आपण हे ड्राय कोटिंगमध्ये पीस छान कोट करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित त्याला सगळं कोटिंग लावून घ्यायचं आहे एका पीसला आणि त्यानंतर सोड्यामध्ये डीप करून घ्यायचे आहेत. डीप केलेला पीस पुन्हा ड्राय कोटिंगमध्ये व्यवस्थित लावून घ्यायचं आहे कोटिंग, हाताने छान दाबून त्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण आता सगळे पीस कोटिंग करून घेऊयात. तर आता आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण आपले हे कोटिंग केलेले पीस तळायला घेऊया. तर तेल खूप जास्त गरम करायचं नाही आहे, खूप जास्त हाय फ्लेमवर जर तुम्ही हे पीस तळले तर ते थोड्या वेळाने नरम पडतात, म्हणूनच मीडियम गॅसवर हे तळून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनटं लागतात हे पीस रेडी व्हायला. छानपैकी तळून घेऊया.
तर आता हे पीस छान क्रिस्पी असे तळून झालेले आहेत, व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर लावून घेतलेले आहेत, त्याच्यावर हे काढून घेऊया.
याच पद्धतीने आता बाकी राहिलेले पीस सुद्धा मी असेच फ्राय करून घेते. तर मंडळी, तयार झालेलं आहे आपलं क्रिस्पी चिकन. वरून खूप क्रिस्पी आणि आतून छान ज्युसी असं बनून तयार होतं हे चिकन. चवीलाही खूप छान लागतं. या कोटिंगमध्ये तुम्हाला आणखीन जास्त क्रिस्पी हवं असेल तर या कोटिंगमध्ये तुम्ही कॉर्नफ्लेक्स यूज करू शकता. जे कॉर्नफ्लेक्स तुम्ही हातावर चु-, बारीक चुरून आणि ह्या कोटिंगमध्ये घालायचं आहे. दिसायलाही सुंदर दिसतं आणि खूप छान कोटिंग आणखीन जास्त क्रिस्पी तयार होतं. पण मी आपल्या घरच्या घरी उपलब्ध होणाऱ्या साहित्यामध्ये हे तयार केलेलं आहे. चवीला खूप छान लागतं, मुलांनाही खूप आवडतं आणि खूप झटपट तयार होतं. तर तयार आहे आपलं क्रिस्पी चिकन.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. Thanks for watching. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.